व्यासपीठावर असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी नगराध्यक्ष आणि या पुतळ्यासाठी तांत्रिक बाबी ज्यांनी सातत्याने लक्ष दिले ते आदरणीय रफिकभाई नदाफ, युवा सेनेचे प्रमुख सागर पाटील, सर्व व्यासपीठावरचे जयंती उत्सवाचे नेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व मंडळ, जमलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, माझ्या भगिनींनो, आज सांगोला तालुक्यासाठी सोन्याचा दिवस आहे. ज्ञानेश्वरांनी एका ओवीत आजी सोनियाचा दिनू मी अमृते पाहिला. हे दिवस सोन्याचा तर आजचा आहे, पण त्यावर अमृताचा वर्षाव होतोय अशा भावना व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आज भारतरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे या ठिकाणी आगमन झालं. ही सगळी दिसणारी तरुण पिढी माझ्या समोर दिसते आणि यात बऱ्यापैकी कमी लोक असतील की ज्यांनी अर्ध पुतळा बसवत असताना त्याही कार्यक्रमाला हजर होते. आपल्या तालुक्याचे स्वर्गीय आदरणीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब तथा आबासाहेब यांच्या शुभास्ते तो पुतळा बसवत असताना त्या कार्यक्रमाला मी स्वतः होतो. मी खर्डीचा चिंतामण रोंगे आणि ढोबळे सर आम्ही शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी पुरोगामी सरकार होतं आणि त्यावेळी पंढरपूर कॉलेजवरून या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो. तो दिवस मला माझ्या डोळ्यासमोर सगळ्या आठवणी तरळून गेल्या.
आज हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी येत आहे. हा खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी तमाम सांगोला तालुक्यातील 3.5-4 लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा दिवस आहे. प्रत्येक मानवाच्या जीवनात, प्रत्येक माणसाच्या जीवनात काहीतरी स्वप्न उराशी बाळगून तो माणूस जीवन जगत असतो. आणि या पुतळ्यापासून दररोज जात असताना मला नेहमी वाटायचं की सोलापूरला ज्या पद्धतीचा पुतळा पार्क मैदानाजवळ झाला, पंढरपूरला पुतळा ज्या पद्धतीनं झाला त्या पद्धतीचा पुतळा आपल्या सांगोल्यात असावा. आणि त्या दिशेनं अध्यक्ष तानाजी बापूशी या ठिकाणी मी सातत्याने संपर्कात होतो. आता अनेक जण गेले, बलबीर गेला, सूरज गेला, चळवळीतले अनेक कार्यकर्ते आपल्या बरोबर आज नाहीत या ठिकाणी. परंतु आपल्या सर्वांच्या प्रेमातून, आपल्या सर्वांच्या कष्टातून आज एक हा बहुमोल दिवस आपल्या सर्वांच्या भाग्यात आला. आणि आपण तीन पिढ्या, आबासाहेबांची पहिल्या पिढीने या ठिकाणी पहिला पुतळा उभा केला, माझ्या पिढीनं हा दुसऱ्या पुतळ्याचं, या पूर्णाकृत पुतळ्याचं बऱ्यापैकी काम केलं आणि आज तिसरी पिढी आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या रूपाने या पुतळ्यासाठी पुन्हा काम करताना भविष्यात तुम्हा आम्हाला सर्वांना दिसणार. आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितले की निधी लागणार आहे, ती कमी पडणार नाही. निश्चितपणानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख हा निधी आपल्याला उपलब्ध करून देतील, या बाबतीत मला कोणतीही शंका नाही. परंतु काय अडचण आली, चुकून आली तर, कारण दोन्ही खाती नगर विकास आहे शिंदे साहेबांकडे आणि निधीचं सगळ्यात महत्वाचं खातं पर्यटन आहे शंभूराज देसाईकडे, दोन्ही खाते शिवसेनेकडे आहे. आपल्या आमदार साहेबांबरोबर मी स्वतः बरोबर जाऊन निधी लागेल तेवढा तुम्हाला घेऊन येतो. ज्या दिवशी तुम्ही मागणी करणार आणि आमदार साहेब जायचं म्हणतील त्यावेळी त्यांच्याबरोबर मी स्वतः जातीनं जाईल. आपलं हे स्वप्न आहे सगळ्या.
हे भव्य दिव्य स्वप्न साकार करण्यासाठी पैसा ही अडचण अजिबात येणार नाही एवढा आम्हा दोघांच्या, माझ्या वतीनं, बाबासाहेबांच्या वतीने मी शब्द तुम्हाला देतो की तुमच्या मनातलं जे शिल्प आहे ते सगळं पूर्ण करेपर्यंत प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी निश्चितपणानं आपण मिळवू आणि एक चांगलं असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन माणूस थांबला पाहिजे. नागपूरला कोल्हापूरला जाणार सुद्धा गाडी थांबली पाहिजे, 2 मिनिटं उतरून त्यानं बघितलं पाहिजे. एवढं हे सगळं सुंदर आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. आज माता भीमाई यांच्या या जयंतीच्या निमित्तानं त्यांना मी नम्र विनम्र असे माझ्या आईला या ठिकाणी अभिवादन करतो. तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. आणि आज आपले मित्र.